नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विरली बुजुर्ग हेटी ते बाजार चौक अतिदुर्लक्षित रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयाला टाला ठोको आंदोलन. शिवसेना उबाठा गटाचे लाखांदूर तालुका प्रमुख विनोद ढोरे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गावातील टोलीपासून बाजार चौकाकडे येणाऱ्या रस्त्याची झालेली दुर्दशा आणि त्यावर साचलेले पाणी आदी बाबी विचारात घेता या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन आज 17 सप्टेंबर रोजी शिवसेना उबाठा गटाचे लाखांदूर तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी लाखांदूर तहसीलदारांमार्फत दिले. मागणी पूर्ण न झाल्यास थेट जिल्हाधिकारी कार्यालयाला टाला ठोकण्याचा इशारा सुद्धा या निवेदनातून दिला आहे. प्राप्त निवेदनानुसार तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील टोलीवर 35 ते 40 कुटुंब गत कित्येक वर्षांपासून वास्तव्य करीत आहेत. या टोलीवरील कुटुंबांना गावात येण्यासाठी टोलीवरून गावाकडे येणाऱ्या मार्गाने येणे सोयीस्कर होते. विशेष म्हणजे याच मार्गावर आरोग्य केंद्र आहे. तसेच या टोलीवरील विद्यार्थ्यांना सुद्धा येथील जिल्हा परिषद शाळेत येण्या जाण्यासाठी हाच मार्ग सोयीस्कर आहे. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा रस्ता गत कित्येक वर्षांपासून दुर्लक्षित आहे. या मार्गावरून वाहनाने तर दूर, साधं पायी चालणे सुद्धा शक्यच नाही. सद्यस्थितीत आणि प्रत्येक वर्षीच्या पावसाळ्यात हा रस्ताच गायब झाल्याची परिस्थिती येते आहे. तसं पाहता या टोलीवरील कुटुंबांना गावात येण्या जाण्याकरिता पर्यायी मार्ग असला तरी सोयीस्कर रस्त्याची दुरवस्था झाल्याने नाईलाजास्तव येथील नागरिकांना महामार्गाने गावात यावे लागते. विशेष म्हणजे अगदी चिमुकली मुले सुद्धा याच मार्गाने शाळेचा प्रवास करतात. एकंदरीत येथील टोलीपासून गावातील बाजार चौकाकडे येणाऱ्या मार्गाची दुरवस्था झाली असली तरी कित्येक वर्षांपासून होत असलेल्या ग्रामस्थांच्या मागणीकडे प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष झाले आहे. याचा त्रास येथील चिमुकल्या विद्यार्थ्यांसह टोलीवरील ग्रामस्थांना सहन करावा लागत आहे. त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून विरली बुजुर्ग येथील टोलीवरील जनतेला न्याय प्रदान करण्याची मागणी शिवसेना उबाठा गटाचे लाखांदूर तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. ही मागणी पूर्ण करून जनतेला न्याय प्रदान न केल्यास शिवसेना उबाठा पक्षाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाला टालाठोका आंदोलनाचा इशारा सुद्धा या निवेदनातून दिला आहे. निवेदन देतेवेळी विनोद ढोरे, लोचन पारधी, विनायक सरोते, हनुमान शेंडे, प्रभू बगमारे उपस्थित होते.
अशोक पागोटे, विरली ग्रामस्थ. माझा राहणं आता हनुमान टोलीला आहे, विरली बुजुर्गला. विरली बुजुर्ग ते बाजार चौक, गांधी चौक याच्यामध्ये रस्त्याची दयनीय अवस्था आहे. बायपास रोड असल्यामुळे आमचे विद्यार्थी ह्या शाळेमध्ये जाताना खूप त्रास होत आहे आणि ह्या रस्त्याची बहुत दयनीय अवस्था आहे. वरतून त्याच्यामध्ये येताना आपला बाजार होता, बाजार हा दुसरीकडे गेलेला आहे. हा काळंकाळ रस्ता बनलेला आहे. त्याच्यामध्ये प्रशासन लक्ष देत नाही आहे. प्रशासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावे.
माझे नाव विनोद दागोजी ढोरे आहे. तालुका शिवसेना तालुका प्रमुख म्हणून मी काम करत आहे. काम करत असताना विरली बुद्रुक येथील ही समस्या गावकऱ्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलेली आहे. खरं पाहता हा रोड जो आहे जिल्हा परिषदचा रोड आहे आणि मागील अनेक काळापासून जिल्हा परिषद प्रशासनानं ह्या रोडकडे दुर्लक्ष केलेलं आहे. खरं पाहता विरली बुद्रुक आणि विरली हेटी, विरली टोली असेच गावालगत तयार झालेले हे गावं आहेत आणि याच्यामध्ये शाळकरी मुलं, अंगणवाडीमध्ये जाणारे मुलं आणि आठवडी बाजारसुद्धा ह्याच रोडनं जाणं येणं करावा लागतो. आणि खरोखरच ह्या रोडची दयनीय परिस्थिती पाहिली असता आजची तारीख 16 सप्टेंबर आहे आणि 16 सप्टेंबरला ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर भर पावसामध्ये किती झालेली असेल. त्यामुळे ह्या गावकऱ्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला पत्र दिलेलं आहे की तुम्ही तात्काळ ह्या रोडची दुरुस्ती करा, अन्यथा आम्ही शाळेमध्ये मुलं पाठवणार नाही जिल्हा परिषद शाळेमध्ये. मग जिल्हा परिषदेमध्ये शाळेमध्ये मुलं पाठवायचे नाही तर मग जिल्हा परिषदेची शाळा चालतील कशा? म्हणून जिल्हा परिषदनं तात्काळ गाव पातळीवर कोणत्याही लोकप्रतिनिधीकडे लक्ष न देता त्यांचे जे संधी नोकर नेमलेले आहेत त्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावाची, विरली बुद्रुक गावाची हमखासपणे चौकशी करून ह्या रोडची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी. ती दुरुस्त जर न झाल्यास Shivsena Uddhav Balasaheb Thackeray party direct जिल्हाधिकारी कार्यालयाला टाला ठोकणार, हा मी त्यांना चॅलेंज करतो.